शिराळा तालुक्यातील मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात प्रशासनानं दखल न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मणदूर धनगरवाडा येथील पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतीनं प्रशासनाला वारंवार लेखी स्वरूपात कळवून देखील दखल घेतलेली नाही. तसंच मणदूर येथील शेतीला वारणा डाव्या कालव्यामार्फत पाणी मिळत नसल्यानं 25 ते 30 हेक्टर जमीन पाण्यापासून वंचित राहिली आहे. या संदर्भात मणदूर ग्रामपंचायतीनं वारंवार प्रशासनाला कळवून देखील दखल घेतलेली नाही. मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात खासदार राजू शेट्टी तसंच आमदार शिवाजीराव नाईक यांनी धनगरवाड्यावर भेटी देखील दिल्या आहेत, परंतु या पिण्याच्या पाण्याचा तसेच शेतीच्या पाण्याचा प्रश्न प्रशासनानं दखल घेतलेली नाही. यावेळी मणदूरच्या सरपंच सौ मनीषा पाटील म्हणाल्या की मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात तसंच मणदूर ग्रामस्थांच्या शेतीच्या पाण्यासंदर्भात वरचेवर ग्रामपंचायतीमार्फत पत्रव्यवहार करून देखील प्रशासनानं दुर्लक्ष केलं असल्यानं येत्या 10 तारखेला ग्रामस्थांसमवेत वन्यजीव विभाग वारणावती कार्यालयावरती आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यातूनही न्याय न मिळाल्यास उपोषण करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मणदूर धनगरवाडा येथील पिण्याच्या पाण्यासाठी व मणदूर येथील शेतीच्या पाण्यासाठी येत्या 10 तारखेला आम्ही आंदोलन करणार आहे.
मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि मणदूर गावातील ग्रामस्थांच्या शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही 10 तारखेला वन कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत.